मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आलेलो आहेत गजानन डेअरी फार्म लातूर येथे. मुर्रा म्हशीचा गोठा आहे येथे मित्रांनो. अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मुर्रा म्हशीचे नियोजन आणि व्यवस्थापन पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर agri helper या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मुर्रा म्हशीचा गोठा आहे मित्रांनो, बघू शकता म्हैस धुलेले आहेत.
हो.
तर सर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर नाव काय आहे आपलं?
माझे नाव आहे राजेश बाबुराव गाडगे,
राहणार सर?
अ, लातूर.
सर तर शिक्षण काय झालं आहे आपले?
माझं बारावी पास.
चालतं सर. सर आपलं गोट्याचा पत्ता कुठं आहे?
आपला गोट्याचा पत्ता आहे अ, अंबाजोगाई रोड, मेडिकल कॉलेजच्या पाठीमागे, लातूर, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
Okay sir. Sir तर माझा तुम्हाला पहिला प्रश्न, आपण या उद्योगाकडे कसे आलात सर?
अ, म्हणजे सांगायचं म्हणजे की शेतीला जोडधंदा करण्यासाठी शेती एका धंद्यावर परवडणार नाही, ते तुम्हाला पण माहिती आहे.
हो ना सर, हो.
त्याच्यासाठी मग आपण ही धंदा निवडला, व्यवसाय निवडला आपला म्हशाचा वगैरे.
ओके सर. सर तर गोट्याची साईज काय आहे आपल्या?
आपल्या गोट्याची साईज आहे शंभर शंभर बाय लांबी आहे आणि रुंदी चाळीस आहे.
हां, Okay sir. तर सर सुरुवात कधी केली आपण या व्यवसायाची?
अ, ह्या व्यवसायाची सुरुवात आपण लॉकडाऊनच्या अगोदर एक दोन अडीच वर्षांनी पहिलं चालू केली आहे.
वडील तुम्ही मिळून का?
हा, वडील, मी, पुन्हा काही माणसं वगैरे घेतले. माणसाचे थोडं कमतरता असल्यामुळं आपल्या घरचे, त्याच्यामुळे बाहेरचे रोजगारी हे ते म्हणजे थोडं बाहेरचे लोक घेतले होते आपण कामाला.
सर तर आपण सुरुवात किती म्हशीपासून केली ती?
अं, मी सुरुवात माझ्या वडिलांनी सुरुवात दहा म्हशापासून केली.
हां,
आता एवढा मोठा विस्तार वगैरे सगळं मॅनेजमेंट एवढं आहे.
हो ना सर. तर आता आपल्याकडे किती म्हशी आहेत सर टोटल?
आपल्याकडे आता म्हशी आहेत पस्तीस, तीस आहेत.
हां, दूध देणार आहे. हां, आणि पाच म्हशी जे आहेत ते?
अं, थोड्या अं, गाभण वगैरे थोडं पुढे चालून जी म्हैस कमी झाली तर ती म्हैस पुन्हा आपल्यासाठी कामाला यावं म्हणून तिथंच असते.
Okay sir. तर सर सुरुवातीला आपल्याकडे दहा म्हशी होत्या, आता आपल्याकडे तीस म्हशी आहेत.
हो.
तर आपण वीस म्हशी कुठून आणल्या?
नाही नाही, आपण आणले नाही म्हशी, आपण ती स्वतः घरी तयार केल्या.
तर आपण ब्रिडिंगवर काम केलं का सर?
हो हो, ब्रिडिंग केल्या. तुम्ही बघू शकता की तिथं आज ऑलरेडी तिथं काही आहे का?
हां, तिथं रेड्या दिसत आहे सर.
हा, नाही नाही, आपले ते वगारी आहे का, हा पाडी तिथं आहेत.
वाघार वाघार. हां
पुन्हा परत इकडल्या साईडला बसलेल्या काही आहेत.
हां हां,
असं म्हणून ते थोडं घरच्या घरी.
वाघार आहेत, बघू शकता. ब्रिडिंगवर काम केलेलं आहे मित्रांनो.
तर सर, दररोजचे नियोजन कसे चालते आपले?
रोजचे नियोजन सकाळी आपलं हां आम्ही सकाळी चार वाजता उठतोय सगळे.
हं?
चारच्या नंतर आपलं सगळं म्हशींचं साफसफाई होते, म्हणजे शेण वगैरे सगळं स्वच्छता करणार. स्वच्छता करून के- केल्यानंतर पुन्हा दूध काढायला बसणार. चार साडेचार पर्यंत दूध काढायला बसणार, सात पर्यंत दूध होते पूर्ण.
हां.
सातच्या नंतर म्हशांसाठी खाद्य म्हणजे आपलं जे हे चारा, ती ते टाकून कुटी मार्फत त्यांना कुटी करून टाकतो टाकतो.
चारा. हां, वैरण. हां हां.
त्याच्यावर मग आपलं जी हे आहे सरकी पेंड वगैरे, हे चंदी चुन्नी वगैरे ती भिजून त्याच्यावर टाकू शकतो. सा सात सात वाजता आपलं दूध काढण्यात झाल्यानंतर ती दूध तिथून माप होणार, पॅकिंग होणार, तिथून परत मार्केटला जाणार.
तर आपले दररोजचे दूध संकलन किती असते?
सर आपलं दूध कमीत कमी अडीचशे ते तीनशे लिटर आहे.
हां.
थोडं कमी जास्त होऊ शकते इकडे तिकडे, पाच दहा लिटर इकडे तिकडे होतं.
तर सर, अडचणी काय काय आल्या आपल्या सुरुवातीला?
अडचणी भरपूर आल्या सुरुवातीला.
हां.
पहिलं काही दिवस आपले घरचे वगैरे सगळ्यांनी साथ दिली माझी.
हां.
आता जी बाहेरचे आपलं क्वांटिटी वाढल्यामुळं माणसाची गरज पडली, तरी आपल्याकडे लोक ठुले होते, पण ते काय सध्या काम करायच्या ह्याच्यात नव्हते ते.
हां.
त्याच्यामुळे आता आपण बाहेरचेच माणसं वापरतो दूध काढण्यासाठी, म्हशीच्या स्वच्छते स्वच्छतेसाठी.
मजुराची तर खूप टंचाई सर.
बहुत म्हणजे लईच आहे.
हां.
त्याच्यामुळे की आपल्याला बाहेरचे जी म्हणजे आता युट्यूब ह्याचे लोक जसं आता तुम्ही प्रत्येक धंद्यामध्ये आहे तसं म्हणजे असे तीन आहेत.
ह्या ह्या धंद्या हां.
हां, तीन आहेत, त्याने सगळं म्हशाचं बघते. त्याच्यामुळे दूध काढणे, स्व साफसफाई, त्यांचं दवाखाना वगैरे ते सगळं सांगणार आपल्याला, ही ही अडचण आली आहे, ही एवढं आहे, ती तेवढं आहे, सांगते सगळं.
चालतं. तर सर, चाऱ्याचे नियोजन कसे असते आपले?
आपल्या चाराचे आहे मक्का, हिरव्यामध्ये मक्का, मक्का घास गवत म्हणजे गजरा गवत, आणि कवा इमर्जन्सी मध्ये ऊस, ही हिरव्यामध्ये आलं.
हां. हां. हां.
आणि जी वाळ्यामध्ये आहे ती आपण कडबा, कडबा आणि गुळी हे वाळ्यामध्ये ही मिक्स करून सगळं व्यवस्थित कुटी करून आपण म्हशाला देतो.
हां, पूर्ण आपल्या शेतातीलच आहे ना सर?
टोटल घास गवत वगैरे सगळं शेतातच आहे आपल्या.
घास गवत बी आहे?
हा, घास गवत आहे सहा एकर आणि ऊस दोन एकर म्हशासाठीच लावलेला आहे आपण.
हां. खास माशासाठी.
हा, खास म्हशासाठी, कारण की दुधाला थोडं तिथं हे होतं, वाढ होतं ऊसा.
तर एकूण मजूर किती आहेत सर?
तर आत्ता मजूर आहेत आपल्यापाशी तीन, पहिले पण होते थोडं, त्याच्यामुळे ते तीन आहेत.
हां.
क्वांटिटी जास्त असल्यामुळे तीन बिहारी ठेवले आहेत आपल्यापाशी कामाला.
आपल्या इकडले नाही का सर?
आपल्याकडे होते पहिलं, तर ते काम केलं नसल्यामुळे आपण त्यांना ठेवलं.
हां. Okay sir. तर सर, दुधाच्या विक्रीचे नियोजन कसे असते? खूप जणांना अडचण येत असते सर, विक्री होत नाही, भाव कमी लागतो, फॅटची प्रॉब्लेम असते, वेगवेगळ्या अडचणी असतात. तुम्ही काय याच्यावर उपाय शोधलाय का सर?
नाही, तसं काही नाही, उपाय तर आपण शोधलेलाच आहे. पहिलं आपण डायरेक्ट घर पोहोचूच देतोय, कुणा व्यापाऱ्याला देत नाही, कुणा हॉटेलला देत नाही, कुणा डेअरीला देत नाही, काहीच नाही.
हां, डायरेक्ट घरपोच.
सगळं जे आपलं अडीचशे तीनशेचं हे आहे कनेक्शन आहे, ती दोन गाड्या आहेत तिथं तुम्ही बघू शकता गाड्या पण.
जेवढं कलेक्शन होतं.
त्याच्यानंतर घर पोहोच आपले दोन माणसं जाणार.
हां.
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे सकाळचं सकाळी आणि संध्याकाळचं संध्याकाळी दूध जाते आपण.
हां, खूप खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
हा, खूप खूप चांगला आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
दूध विक्रीसाठी गाड्या आहेत मित्रांनो. रोजच्या रोज ह्यांचे स्वतःचे माणसं जातात आणि दूध विक्री करतात. कोणत्याही व्यापाऱ्याला न देता ह्यांनी स्वतः दूध विक्री करतात.
तर सर, जे नवीन शेतकरी ह्या म्हशीच्या व्यवसायात, दुधाच्या व्यवसायात येत आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल, काय सल्ला द्याल सर?
हा, माझा सल्ला आहे, नवीन शेतकऱ्यांना जर ते व्यवसायाकडे वळायचं असेल, दुधाच्या व्यवसायाकडे वळायचं असेल तर त्यांनी काय करावं, डायरेक्ट एवढं तर काही शक्य होणार नाही.
हां, ह्या दुधाच्या. हां. हां, हो ना सर.
अं, जी नवीन आहे ज्याच्या ह्याच्यासारखं म्हणजे पाच म्हशी म्हणा, सहा म्हशी, दहा म्हशी, त्याच्यापासून सुरुवात करावी.
हां.
कारण की माणसाचं मॅनेजमेंट करणं पण गरजेचं आहे. त्याच्यामुळे थोडक्यात म्हशापासून चालू करणे हे गरजेचं आहे. ब्रीडिंगवरच ही काम करायचं आपण आणि म्हशीची संख्या वाढवायची, कारण की ती आपल्याला जरा परत खाते.
हां, हो ना सर.
हां हां पूर्ण पूर्ण शंभर टक्के ब्रीडिंग.
विकत न आणता ब्रिडिंगवरच काम करायचं होतं.
कारण की ते माझ्यापाशी एक रेडा आहे,
कोण हे?
राजा बाहुबली आपला हे रेडा.
सगळ्या म्हशी ह्याच्यापर्यंत तयार केलं का?
हा, चाळीस म्हशा बघा आपण स्वतः त्याच्यापासून तयार केलेला आहे. कुठं बाहेर जायची गरज नाही, कॅप्चर करायची गरज नाही, काही नाही. स्वतः आपण तिथं हे करू शकतो.
आणि हे जे आहेत आपले?
हे आपल्या सगळे मला मदत करू शकतात काम करायची.
चालतं चालतं. राहुलभाई नाव आहे का त्यांचं?
हा, राहुल यादव, बिहारी. बिहारी हे सगळे आपल्या कामात दुधासाठी ठेवलेले आहेत.
चालतं. तर सर, आता आपल्याकडे एवढे खूप म्हशी आहेत, तर ह्याचं शेणखत तर निघत असेल सर?
हो हो भरपूर म्हणजे शेणखत आपल्याला जवळपास वर्षा वर्षाचं वीस एक हवा निघतात, वीस पंचवीस हवा निघतात.
वीस हव्या म्हणजे सर कमीत कमी शंभर एक ट्रॅक्टर.
हा, शंभर एक.
एका हव्यात पाच ट्रॅक्टर असेल.
हा हा पाच ब्रास म्हणजे एक हवा म्हणजे पाच ब्रास बसतोय.
पाच बरं. हां, तर सर कमीत कमी चार हजार रुपयाला एक ट्रॅक्टरची किंमत आहे.
हो, चार हजार रुपये चालतंय असं.
शंभर ट्रॅक्टर म्हणजे चार लाख रुपये शेणखताचे व्हायला सर.
चार लाख. तर चार लाखावर जे आहे आपलं सगळं कामगारांचं वगैरे हे सगळं होऊन जाते काम, खर्च वगैरे सगळं निघून जाते वरच्यावर.
खर्च निघते का?
आणि जे दुधाचे ते आहे ते आपल्याला मागं.
शिल्लक शेणखत आहे. शंभर ट्रॅक्टर वर्षाला शेणखत निघते सर. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपले मासिक उत्पन्न कसे असते?
आपलं महिन्याचं होत आहे सहा लाख रुपये होते आपलं बिल, दुधाचं बिल.
दुधाचं. हां.
तर आपल्याला सगळं मशांचं मेंटेनन्स वगैरे, म्हणजे मेंटेनन्स म्हणजे दवाखाना वगैरे वगैरे एखादे इमर्जन्सी बाहेरचे कामगारासाठी तर हे एक तीन लाख रुपये जातात आणि मागे आपल्याला दोन तीन लाख रुपये राहतात मासिक ना.
मजू हां मजुरांचे पगार. हां.
आपल्याला शे शेणापाठीमागे वार्षिक उत्पन्न अडीच दोन अडीच लाख रुपये राहतात शेणखतापासून.
शेणखतापासून. हां.
आणि जी काही कलेजी आहे ती म्हणून आपल्या व्यवस्थित सगळं चालतं.
चालतं सर. तर आपण आम्हाला योग्य पद्धतीने माहिती दिली म्हणून मी agri helper या यूट्यूब चॅनलतर्फे आपले आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.